नवीन वर्षामध्ये तुमच्या आईसाठी, तुमच्या वहिनीसाठी, बहिणीसाठी किंवा तुमच्या प्रेयसीसाठी अगदी स्वस्त मस्त रेंजमध्ये ड्रेस घ्यायचे असतील तर कुठे मिळतील? तर मंडळी, आज मी आलोय दादर वेस्टला कबूतरखान्याच्या लेनमध्येच हनुमंताचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या अपोजिट साईडला या काकांचं स्टॉल आहे आणि हे स्टॉल एका मराठी माणसाचं आहे आणि तुम्हाला इथे फुल ड्रेस सेट मिळेल फक्त 350 रुपयाला. Co-ord set, two set, three set, त्याचबरोबर 4XL पर्यंत यांच्याकडे सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. जास्त न वेळ घालवता तुम्ही या स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि या मराठी माणसाकडे जाऊन भरभरून अशी नवीन वर्षाची शॉपिंग करा. ॲड्रेसमध्ये जर गफलत झाली तर टेन्शन घेऊ नका. डिस्क्रिप्शन बॉक्स आपलं दिलं आहे, त्याच्यात जाऊन एकदा नक्की चेक करा. ॲड्रेस, लोकेशन आणि कॉन्टॅक्ट सुद्धा दिला आहे. बाकी हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून तिला सुद्धा या शॉपमध्ये जाऊन भरभरून अशी नवीन वर्षाची शॉपिंग करता येईल. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत बाय गायज, ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर.